स्वामी ओम सर्वांना, मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक खूप महत्त्वाची अशी माहिती सांगणार आहे. बघा, आता आपल्या जीवनात खूप वेगळ्या वेगळ्या पद्धतीचे संघर्ष असतात. कधी कामानिमित्त असतात, कधी फॅमिलीनिमित्त असतात, कधी काही वेगळ्या गोष्टीनिमित्त असतात. पण अशामुळे काय होतो ना, कधी कधी आपल्या मनासारखं झालं नाही की आपण हताश होतो. पण हताश होण्यापेक्षा तुम्हाला सोपा मार्ग, तुमची इच्छा पूर्ण करून घेण्याचा मार्ग, तुमची इच्छा चोवीस तासात पूर्ण करून घेण्याचा मार्ग, तुम्हाला कोणाची आठवण येत असेल, तुम्हाला कोणाला तुमच्याकडे अट्रॅक्ट करायचं असेल, तुम्हाला कोणता जॉब, तुमची इच्छा, तुमची काही असेल इंटरेस्टेड गोष्ट तुमच्याकडे अट्रॅक्ट करून घ्यायची असेल तर तुम्हाला एक साधी सोपी गोष्ट करायची आहे. चोवीस तासात ह्याचे रिझल्ट्स तुम्हाला काही का होईना, छोट्या प्रमाणात का होईना ते दिसून येतात. नक्की करून बघा. काय करायचं आहे ते मी तुम्हाला सांगते. बघा, जीवनात इतके संघर्ष असतात की तुम्हाला आत्ता आत्ता या क्षणी तुम्हाला हा निर्णय घ्यायचा आहे की पुढच्या चोवीस तासात माझ्या आयुष्यात खूप मोठा बदल घडणार आहे, माझ्या आयुष्यात खूप मोठी अशी चांगली गोष्ट घडणार आहे. मग ती कोणती असू द्या, म्हणजे काहीतरी तुम्हाला असा चांगला आनंद मिळणार आहे की तुम्हाला त्यातनं असे आनंदाचे क्षण तुम्हाला त्यातनं मिळणार आहे, आनंदाच्या आनंदाच्या बातम्या मिळणार आहेत, तुमचं जीवन आनंदमय होणार आहे, असं काहीतरी तुम्हाला अट्रॅक्ट करायचं आहे. तुम्हाला जेव्हा तुमच्या मनातली इच्छा पूर्ण होत नाही, तुम्ही हताश होऊन जातात. अरे माझ्याच बरोबर का होतं, मीच असा का आहे, मीच का बरं या गोष्टी माझ्याबरोबर घडतात. आपण असा जेव्हा विचार करतो ना, त्यावेळेस काय होतं, आपण सगळं ह्या ब्रह्मांडाला सांगतो की देवा तू पण मला असंच दे, हताशच होऊ दे, मला निराशाच्या गोष्टीच दे, मला वाईटच गोष्टी दे. अशा पद्धतीने आपण त्या ब्रह्मांडाला सुद्धा सांगतो की तू त्याच गोष्टी दे, कारण मी हताशच आहे, मला आवड मला माझ्या आवडीची गोष्टच मिळत नाहीये. मग म्हणजे ठीक आहे, मिळत नाहीये, नको मिळू देऊ, असं असतं ते. त्याचबरोबर मला माझा कधी सक्सेसच होत नाही, मी कधी पुढे कधी पुढे जातच नाही, माझा पगार वाढतच नाही. मग तो ब्रह्मांड पण म्हणतो ठीक आहे, नाही वाढत ना, नको वाढू देऊ. अशा पद्धतीने त्या गोष्टी होतात. लॉ ऑफ अट्रॅक्शनमध्ये हा सिक्रेट आहे की तुम्ही जी कोणती गोष्ट बोलता, तुम्ही ज्या पद्धतीने बोलता त्याचं ठीक आहे असं होऊ दे असं असतं. जसं आपण म्हणतो वास्तू बोले तथास्तु, त्या पद्धतीने ब्रह्मांड बोले. जे काही तुम्ही इच्छा म्हणतात, जे काही तुम्ही इच्छा सांगता, ज्या काही तुम्ही इच्छा करतात, ब्रह्मांड बोलतो ठीक आहे असं होऊ दे. त्याच्या पद्धतीने तुम्ही कधीही कोणतीही गोष्ट करताना, कोणत्याही गोष्टी अप्लाय करताना तुम्हाला तुमच्या मनाच्या विरुद्ध बोलायचं नाही. तुम्हाला ठीक आहे आज नाही झालं ना, पण लवकरच माझं हे काम होणार आहे, ठीक आहे आत्ता नाही होते ना, लवकरच माझ्याकडे माझ्याकडे ती गोष्ट येणार आहे असं बोला. म्हणजे ज्याच्याने ती गोष्ट थोडी लांब असेल, म्हणजे समजा दहा किलोमीटर असेल तर थोडी आठवर येईल, अशा पद्धतीने तुम्हाला ती गोष्ट करायची आहे. त्यामुळे आत्ता या क्षणी तुम्हाला तुमचे विचार बदलायचे आहे. आत्ता या क्षणी तुम्हाला तुमच्या ज्या मनातल्या ज्या गोष्टी आहेत त्या बदलायच्या आहेत. आत्ता या क्षणी तुम्हाला तुमच्या डोक्यात काय चालू आहे त्या नकारात्मकतेला पॉझिटिव्हिटीमध्ये चेंज करायचं आहे. आत्ता तुम्ही ज्या पद्धतीने हताश झालेले आहात, या पद्धतीने निराश झालेले आहात, त्याला आत्ताच्या आत्ता आनंदमयी वातावरणामध्ये कन्वर्ट करायचं आहे, ज्याच्याने तुमची इच्छा जी आहे, ज्या काही गोष्टी आहे त्या लवकरात लवकर तुमच्याकडे अट्रॅक्ट होतील. मग असं नाही होणार की ठीक आहे ह्याला नाही पाहिजे, ह्या हा म्हणतोय ना ठीक आहे मला कधी सक्सेसच मिळत नाही, ठीक आहे होऊ दे तुझ्या मनासारखं, असं तो कधीच म्हणणार नाही. ब्रह्मांडाला होऊ दे तुझ्या मनासारखं म्हणू द्या, पण चांगल्या पद्धतीने. मला लवकरच लवकरच लाख रुपये महिन्याच्या पगाराची नोकरी मिळणार आहे. ब्रह्मांड काय म्हणाल, ठीक आहे होऊ दे तुझ्या मनासारखं. अशा पद्धतीने तुम्ही जर का चांगलं बोललात, चांगले विचार केले, पॉझिटिव्ह, बघा आपल्या बॉडीमध्ये जे सेल्स असतात, आपल्या बॉडीमध्ये जे व्हायब्रेशन्स क्रिएट होतात ते चांगलं विचार केला की चांगले होतात. कारण जेव्हा आपल्याला एखादी आनंदाची बातमी मिळते तेव्हा आपण खूप खुश असतो, आणि जेव्हा आपल्याला एखादी दुःखद घटना कळते, एखादी अशी गोष्ट कळते, तेव्हा आपल्या बॉडीमधले सेल्स जे असतात, आपले जे व्हायब्रेशन्स असतात ते डाऊन होऊन जातात. त्यामुळे आपल्याला काही करूशी वाटत नाही, आणि जेव्हा आनंद असतो तेव्हा काय करू काय करू काय नाही काय नाही असं होतं. तर त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, तुमचे व्हायब्रेशन्स एव्हरी टाईम हाय ठेवायचे आहे. तुमचे व्हायब्रेशन्स एव्हरी टाईम, ओके मी आत्ता करणार आहे, आत्ताच्या आत्ता हे संपवणार आहे, आत्ताच्या आत्ता मला हे करायचं आहे, मला लवकरात लवकर माझ्या ध्येयापर्यंत पोहोचायचं आहे. त्यामुळे जेव्हा तुम्ही म्हणाल ना असं, तर ब्रह्मांड काय म्हणणार, ठीक आहे होऊ दे तुझ्या मनासारखं. अशा पद्धतीने तुम्हाला तुमच्याकडे तुमच्या स्वतःच्या गोष्टी ज्या आहे, ज्या इच्छा आहे, ज्या आकांक्षा आहे, ज्या काही रिझल्ट्स आहेत त्या तुमच्या मनाप्रमाणे तुमच्याकडे अट्रॅक्ट करून घ्यायचं आहे. फक्त म्हणून होणार आहे का, तर नाही. त्या पद्धतीने तुम्हाला कर्मही करायचे आहेत, कष्टही करायचे. तुम्ही म्हणाल फक्त असं म्हटलं की झालं का, नाही, असं म्हटलं की झालं नाही. तर याने तुमचा कॉन्फिडन्स वाढणार आहे, याने तुमची इच्छा, प्रबळ शक्ती तुमची वाढणार आहे, आणि अजून चार चार ठिकाणी, पाच पाच ठिकाणी तुम्ही अप्लाय करत राहाल, तुम्ही अजून काही गोष्टी तयारी करत राहाल, तुम्ही त्याची तयारीमध्ये लागाल, काही असू दे, कुठलीही गोष्ट असू दे, तुम्ही थांबणार नाही, तुम्ही काहीतरी करत राहाल. म्हणजे कॉन्फिडन्स तुमचा वाढेल आणि तुम्ही कुठेतरी स्टॉप होणार नाही आणि निराश होऊन कुठेतरी बसून राहणार नाही, काहीतरी तुम्ही करत राहाल. कारण एखादी गोष्ट अट्रॅक्ट करायची असेल ना, तर ती अट्रॅक्ट करण्यासाठी त्या गोष्टी पण त्याच्या मागे एकामागे एक एकामागे एक त्या घडायला हव्या. त्यामुळे तुम्ही कर्म करत राहा, तुमचे कष्ट करत राहा. कष्ट म्हणजे आपल्याला खूप गाढव मेहनत नाही करायची आहे, पण जे काही आपलं काम आहे, कर्म आहे, जे काही आपल्या गोष्टी आहेत त्या पॉझिटिव्हिटीने करा. उगाच त्या बॉसला शिव्या द्यायच्या, आपल्या आपल्या ज्या वरती असतो त्याला शिव्या द्यायच्या, किंवा आपल्या घरचे जे मोठे असतात जे आपल्याला त्रास देतात त्यांना असं बोलायचं, असं नाही. ज्या पॉझिटिव्हिटीमध्ये तुम्हाला करायचं आहे त्या पॉझिटिव्हिटीमध्ये करा. कारण जर का तुम्हाला काही चांगलं करून घ्यायचं असेल तर दुसऱ्याला आधी तुम्हाला चांगलं द्यावं लागेल आणि तेव्हा जाऊन तुम्हाला कुठे ते चांगलं भेटेल. त्यामुळे ही गोष्ट लक्षात घ्या आणि कायमस्वरूपी पॉझिटिव्ह राहा आणि ब्रह्मांडाला म्हणू द्या, ठीक आहे होऊ दे तुझ्या मनासारखं. अशा पद्धतीने असेच कमेंट्स, अशाच गोष्टी, असेच म्हणजे पॉइंट्स असतात, असेच शब्द वापरा ज्याच्याने ब्रह्मांड तुझ्या मनासारखं होऊ दे असंच म्हणत राहील, की तो म्हणणार नाही मला कधी ही गोष्टच मिळत नाही असं म्हटलं की मग तो म्हणणार ठीक आहे, होऊ दे तुझ्या मनासारखं, मग तुला कधीच काही गोष्ट मिळणार नाही. अशा पद्धतीने त्या गोष्टी असतात. एकदा ट्राय करून बघा, कमीत कमी एका छोट्या गोष्टीसाठी ट्राय करा, बघा पुढच्या चोवीस तासात तुम्हाला तुमचा रिझल्ट तुमच्या समोर मिळेल. तर भेटूया परत अशाच एका छानशा व्हिडिओबरोबर. तुम्हाला आजच्या व्हिडिओची माहिती आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया. श्री स्वामी समर्थ.